राम राम मंडळी. गेल्या 2 दिवसात दोन चांगली मैदानं संपन्न झाली. एक म्हणजे नामदार केसरीचं मैदान सासवड इथलं आणि कालच झालेलं कोरेगावचं मैदान. मैदान जबरदस्त झाली खऱ्या अर्थानं, पण कामाच्या गडबडीमुळं 2 दिवस झाले व्हिडिओ करायला येळच नव्हता. त्यामुळे म्हटलं आता पाण्यावर आहे तर पाण्यावरच व्हिडिओ करून टाकावा. ज्वारीला पाणी चाललंय, म्हटलं पाणी आता दाऱ्यावर लावलंय म्हटल्यावर काय निवांत आहे जरा वेळ, तर म्हटलं व्हिडिओ करून घ्यावा आणि बोलून घ्यावं 2 दिवसात काय घडलं खऱ्या अर्थानं. खऱ्या अर्थानं सासवडचं नामदार केसरीचं मैदान जबरदस्त झालं आणि गटाला, सेमीफायनलला, फायनलला एक से बडकर एक लढती आपल्या सगळ्यांना अनुभवत आल्या. खरंच मैदान एक नंबर झाला आणि मनापासून म्हणजे ते मैदान बघताना रंगत वाढत चाललेली म्हणजे शेवटपर्यंत. त्या मैदानामध्ये बकासूरचा जरी पराभव झाला असला तरी बकासूरचे जे फॅन्स आहेत ते नेहमी त्याच्यासोबत असतातच. मित्रांनो, नामदार केसरीचं मैदान गाजवलं होते म्हणजे शेवाळबांचा पाखऱ्या जबरदस्त पळ दाखवत पाखऱ्यानं त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकवला आणि त्याला तेवढी साथ दिली छत्रपती संभाजीनगरकरांचा arjun, म्हणजे बापूशेठ आंबेकर वडकी यांच्या नावावर नशीब आजमावत होतो नेहमी. आणि बापूशेठ आंबेकर वडकीच्या नावावर जी पण बैली पळतात खऱ्या अर्थानं ती नावच कमवतात असं म्हटलं तरी बी अवघड ठरणार नाही मित्रांनो. असा arjun आणि पाखऱ्या जबरदस्त जोड जुळून आला नामदार केसरीच्या मैदानामध्ये. चांगली चांगली माताबर फायनल होती, कॉकटेल असेल, पिस्टन असेल, अशी माताबर बैल असताना देखील arjun आणि पाखऱ्यानं आपलं वर्चस्व कायम ठेवलं. खरंच आपण पाखऱ्याला तेवढा माताबर बैल का म्हणतो, म्हणजे आधी जरेच्या पाखऱ्या म्हणून तो फेमस होताच होता, पण आता शेवाळ्याबांच्या दावणीला आल्यापासून तर तो कंटिन्यू गोलाला आहे. एका दुसरं मैदान सोडलं तर तो कंटिन्यू गोलाला आहे असा पाखऱ्या आणि त्याला तेवढीच साथ दिली arjun. मनापासून अभिनंदन, नामदार केसरीचा मान सन्मान स्वतःच्या नावावर केला त्यासाठी arjun आणि पाखऱ्याचं. त्यानंतर मित्रांनो काल कोरेगावचं मैदान संपन्न झालं. कोरेगावचं मैदान बी तेवढं जबरदस्त पार पडलं खऱ्या अर्थानं. चांगली चांगली माताबर काल पण मैदानात होती, म्हणजे sarja असेल आणि हरण्या ही पण जोड होती, पण काल ती सेमीला पळालीच नाही, कारण हरण्याच्या पायाला काहीतरी दुखापत झाली, त्यामुळे sarja आणि हरण्या ही जोडी सेमीफायनलला पळालीच नाही, त्यामुळे ती लढत आपल्याला बघता आली नाही. पण तरी पुन्हा एकदा बापूशेठ आंबेकर वडकी या नावानं पुन्हा एकदा कालचं मैदानसुद्धा गाजवलं आणि कालच्या मैदानामध्ये सुद्धा सोन्या 2211 म्हणजे जो बापूशेठ आंबेकर वडकी आणि उरळी देवाची या नावावर पळतो असा सोन्या 2211 आदत किंग सोन्या, पण त्यानं काल ओपनचं मैदान गाजवलं आणि त्याला paira जबरदस्त होता तो म्हणजे छत्रपती संभाजीनगरकरांचा lakhan. म्हणजे lakhan एक नंबर टॉपचा बैल आहे आणि ज्या मैदानात जातो तिथं धुरळाच करतोय असा lakhan त्याच्या जोडीला असल्यामुळं कालच्या मैदानामध्ये त्यांनी निर्विवाद वर्चस्व राखत त्यांनी म्हणजे सेमी गट काढला. सेमीला पण त्यांची लढत विठ्ठल नानांच्या नाग्यासोबत होती, तिथे <coughs> त्यांनी सुट्टा सेमी काढला आणि फायनलला सुद्धा जबरदस्त लढत देत त्यांनी फायनलचा निकाल स्वतःच्या नावावर करून घेतला. कालच्या मैदानामध्ये तेवढंच मन जिंकलं लाडू आणि सैतान या जोडीनं, पण लाडू आणि सैतान म्हणजे लाडू वाईकरांचा लाडू, कुमटेकरांचा लाडू कंटिन्यू गुलालात आहे मागच्या काही दिवसापासून आणि त्याला तेवढीच साथ दिली सैतानं. पण लाडू आणि सैतान ह्याच्या सुद्धा एकत्र जेव्हा जेव्हा पळाले नक्कीच त्यांनी मैदान गाजवले. असे लाडू आणि सैतानची जोडी नक्कीच जबराट जोडी आहे आणि चांगला पळ दाखवते. लखनसारख्या माथाभर बैलांना त्यांनी टफ देणं म्हणजे नक्कीच ती जोडी पण एक नावाजलेली जोडी आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणजे मैदान कालचंही जबरदस्त झालं, lakhan आणि सोन्यानं आपल्या नावावर केलं कालचं मैदान खऱ्या अर्थानं, पण मातबर बैलाने बाकीसुद्धा मैदान गाजवलं नक्कीच नक्की. त्यामुळे आता लक्ष लागले लोकांचं की आता पायऱ्याचा खेळ काय होणार आहे ते पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानासाठी, कारण रंगत वाढत जाणार आहे. एकंदरीत ही दोन मैदानानंतर आता मोठं मैदान म्हणजे पुसेगावचं हिंदकेसरी मैदान अवघ्या 5 दिवसाच्या टप्प्या येऊन टेपलं ते मैदान. 5 का म्हणावं, 4 दिवसाच्या टप्प्या येऊन ठेपले. त्यामुळे नक्कीच लढती रांगणार आहे ते आणि पैऱ्यांचा खेळ आता उलगडायला सुरुवात होईल. आजपासूनच दुपारपर्यंत काय पैरे अंदाजे पैरे आपल्याला कळतील कळतील, त्यानंतर अजून काही पैरे उलगडत जातील, पण khel pairyancha चालतच राहील. त्या सपशेल व्हिडिओ आपण बनवूयाच बनवूया. पण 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 नक्कीच तुमच्या मनात काय पायऱ्यांचं नियोजन आहे का, की म्हणजे एक प्रेक्षक म्हणून, एक बैलगाडा शौकीन म्हणून तुमच्या मनात पण काय मनापासून पैरे असतात, त्याबद्दल पण कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंट मात्र नक्की करा. आणि कालचं मैदान, परवाचं मैदान नामदार केसरीचं arjun आणि पाखऱ्यानं कसं गाजवलं त्याबद्दल बी कमेंट करा आणि कालचं मैदान lakhan आणि सोन्या 22 अकरानं कसं गाजवलं ते पण कमेंट करून नक्की सांगा. चालते तर राम राम, चला.